Hi friends, welcome to my new blog.
आपण चप्पल तेवढ्यात घालून घ्यायचं.
आजचा जो ब्लॉग आहे तुम्ही बघू शकाल, मी मंदिरात आहे. हे मंदिर ठाण्यामध्ये आहे, पाचपाखाडीला हे मंदिर आहे.
एक मिनिट हा.
तुम्ही बघू शकाल किती इथे गर्दी आहे. तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. खरंच मंदिर खूपच सुंदर आहे. नक्की भेट द्या या मंदिराला. जेव्हा आम्ही या मंदिराला भेट दिली ना, बराच वेळ आम्ही त्या मंदिराच्या बाहेरच्या परिसरात होतो. बाहेरून मंदिर बघण्याचा प्रयत्न करत होतो, कारण बाहेरूनच इतकं सुंदर मंदिर वाटत होतं, तर आतमध्ये किती सुंदर असेल. तर मंदिर आम्ही बाहेरून फिरलो, बाहेरून बघितलं, त्याच्यानंतर जाऊन आतून दर्शन घेतलं. आता हे जे मंदिर आहे, तुम्हाला कोणाला भेट द्यायची असेल या मंदिराला तर संध्याकाळी जा या मंदिराला भेट देण्यासाठी, कारण संध्याकाळी सगळ्या लाईट्स ऑन होतात ना, तर अजून खूप सुंदर वाटतं बघायला. आता या मंदिराला जायचं आहे तुम्हाला, कसं जायचं तर ठाणे पाचपाखाडी रोडला गणेशवाडी आणि नामदेववाडी बसस्टॉपच्या समोर हे मंदिर आहे. हे मंदिर जरी आत्ता नवीन बांधलेलं असलं, याची प्राणप्रतिष्ठा कधी झाली तर 30 तारखेला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर झाली. तरीसुद्धा हे मंदिर जे आहे ते जुनं आहे, म्हणजे 21 वर्ष जुने तुळजाभवानी मातेचे मंदिर आहे. मात्र वाढलेल्या नागरिकांमुळे हे मंदिर रस्त्यात येत असल्यामुळे वाहतुकीचा अडथळा निर्माण होत होता. म्हणून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा या मंदिराची निर्मिती केली आणि देवीची, आईची, तुळजाभवानी मातेची प्राणप्रतिष्ठा केली. आता कधी केली तर हे तुम्हाला माहितीच आहे. आपला 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त असलेल्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर 30 एप्रिलला देवी आईची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. हे मंदिर जरी आता नवीन वाटतंय पण ते खूप वर्ष अगोदरचं मंदिर आहे. आता हे जे मंदिर जे आहे हे सुमारे 2000 टन काळ्या पाषाणाचा वापर करून बांधलेलं आहे. 33 फुटाचा कलश आहे आणि त्यांच्यासमोर नवग्रह प्रवेश कलश आहे. 26 खांब आहेत, 20 गजमुखाची आरस आहे आणि मंदिरासमोर हवनकुंड आहे. 108 दिव्यांची दीपमाळ आहे. असं हे सगळं रचना केलेली आहे या मंदिराची. खूपच सुंदर असं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये दगडी खांब, उंच कळस, सभोवती गजमुख, दगडी हवनकुंड, दीपस्तंभ अशा या हेमाडपंथी शिल्पकलेचा आविष्कार आहे हे मंदिर. तर नक्कीच भेट द्या या मंदिराला. मंदिरामध्ये तुम्हाला इतकं छान प्रसन्न वाटेल ना, ज्यांना कोणाला ओटी भरायची असेल इथे इथे येऊन तुम्ही देवीची ओटी भरू शकता. नवरात्रीमध्ये पहिल्याच दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पूजा आणि महाअभिषेक केला जातो इथे. त्यानंतर दुपारच्या मुहूर्तावर घटस्थापना केली जाते. अष्टमीला हवन हवन असतं, हवन आणि गोंधळाचा कार्यक्रम आयोजित केला जातो या मंदिरामध्ये. नक्कीच भेट द्या या मंदिराला. खूप सुंदर आणि शांत वाटतं. कोणी तुम्हाला तिथे बसल्यानंतर ओरडणार नाही. किती वेळ पण तुम्ही त्या मंदिराच्या बाहेर गाभाऱ्यात बसू शकता, देवीचं नामस्मरण करू शकता. आम्ही बराच वेळ त्या मंदिराच्या बाहेर होतो, बसलो, दर्शन केलं, खूप प्रसन्न वाटलं आणि देवीची आम्हाला आरतीसुद्धा मिळाली. इतकं छान वाटलं आरती.
ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही, ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो.
आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. खूप सुंदर मंदिर आहे, नक्कीच तुम्ही या मंदिराला भेट द्या आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच नवीन ठिकाण आपण लवकरच बघू. Thank you. Like आणि सबस्क्राईब.
झालं, चला.
आता आम्ही चाललोय घरी रिटर्न.